नमस्कार, आवाज दूधगंगा न्यूजमध्ये आपले स्वागत आहे.
नमस्कार, बातमी पहा विस्ताराने. अन्नपूर्णा कारखान्याचे चेअरमन, गोरगरिबांचे कैवारी, हरितक्रांतीचे प्रणेते माजी आमदार संजयबाबा घाटगे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. श्री घाटगे यांना शुभेच्छा देण्यासाठी जिल्ह्यातील विविध भागातून केनवडे येथील श्री अन्नपूर्णा कारखान्यावर विविध क्षेत्रातील मान्यवर व कार्यकर्ते यांची मोठी गर्दी झाली होती. माजी आमदार संजयबाबांनी कोणत्याही मोठ्या राजकीय आर्थिक सत्ता नसताना कागल तालुक्यात आपला स्वाभिमानी राजकीय गट टिकवून ठेवला. कार्यकर्त्यांनीही बाबांच्यावर जीवापाड प्रेम करीत गटाशी अनेक वर्षे सत्ता असो वा नसो प्रामाणिक राहिले आहेत. परिसरातील जीवनमान उंचवण्यासाठी हरितक्रांतीचे स्वप्न उराशी बाळगून अन्नपूर्णा पाणीपुरवठा योजना राबवून यशस्वी केली आहे. यामुळे कोरडवाहू पांढरा पट्टा हिरवाईने नटला आहे. शेतकऱ्यात सुखाचे जीवन आणले आहे. आपल्या कार्यकर्त्यांचा ऊस ग वेळेत गाळप व्हावा यासाठी Annapurna sugar and jaggery works Kenwade येथे कारखान्याची उभारणी केली. सध्या हा कारखाना प्रगतीपथावर जात आहे. याचबरोबर सत्ताकाळात तालुक्यात विविध योजना राबवून प्रगतीला हातभार लागला आहे. अनेक संघर्ष वाटेला आले, मात्र न डगमगता वादळातही दिवा लावण्याची किमया बाबांनी केली आहे. म्हणून कार्यकर्तेही जीवापाड प्रेम करीत आहेत. वाढदिवसानिमित्त विविध क्षेत्रातील मान्यवर व कार्यकर्त्यांची गर्दी के करीत शुभेच्छांचा वर्षाव केला. श्री घाटगे यांनी शुभेच्छा स्वीकारित कार्यकर्त्यांशी हितगुज साधले.